एक एक वेळ आली होती जेव्हा मी शूटिंगच्या सेटवरनं फोनवरनं कोऑर्डिनेट करत होते. दीड तास शूटिंग थांबलं होतं, कारण मी कशात तरी वेगळ्या एका प्रोजेक्टमध्ये बिझी होते आणि त्याचंही काम चालू होतं.
येस.
पण इतका सपोर्टिव्ह टीम असणं हे फक्त I think Sanjay जाधवच्याच सेटवरती होऊ शकतं. सो इतक्या हक्काने आम्ही काम करतो की इथे आल्यानंतर हे टेन्शन नसतं की आपले बाकीची कामं मॅनेज होतील की नाही, तेही होतील. आणि मग एक हट्ट असतो की माझ्या मित्रांबरोबर मला जर का आठ वर्षांनी ही संधी मिळणार असेल काम करायची एकत्र, तर ती संधी मला असं वाटतं आमच्यापैकी कोणीच सोडली नसती.
हो. येस. संजय दादाच्या सेटवर मी असं ऐकलं की शिक्षा असते. मला असं वाटतं आज ती शिक्षा वसूल होणार आहे का सिद्धार्थकडनं? <laughs>
<laughs> अरे भाई, हिने फारच मुद्दा काढला.
नाही, मी <laughs> मला असं वाटतं की ती मला वाटतं संजूदाच्या सेटवर म्हणजे तेजस्विनीने खूप संजूदाबरोबर काम केलंय.
<laughs>
हं.
म्हणजे त्यांच्या प्रत्येक सिनेमात आणि त्यांची एक स्टाईल आहे. संजूदादा नेहमीच त्यांचं विजन वेगळंच आहे. म्हणजे ते म्हणजे सेव्हन्टी एम एम म्हणत होते ते वन फॉर्टी एम एम ह्या लेवलच्या गोष्टींवरती त्यांचा सिनेमा बघतात. तर मला वाटतं त्यांच्यावर मजा मस्ती धमाल असते, पण त्यांची जी प्रोसेस आहे ना फिल्म सेटवर जायच्या आधीची,
म्हणजे फन बरोबर डिसिप्लिन ही अख्ख्या क्रूला लागावी म्हणून केलेले ते काही रूल्स आहेत सेटवरचे.
येस.
आणि ते पाचशे रुपये आम्हाला फाईन असायची जर का आम्ही उशिरा आलो. आणि मग जर का उशिरा आल्यानंतर आम्ही हुबजत घातली काही, तर त्याच्यावरती मग शंभर शंभर रुपये वाढायचे. त्यामुळे पाचशे रुपये द्यायचे आणि गप्प बसायचं, असं होतं ते.
असं काही नाही. आनंद इंगळे एकदा लवकर आले होते तेव्हा त्यांच्याकडून पैसे घेतले होते तो ऑल टाइमच्या अगोदर. मला मग मग असं असेल तर ती शिक्षा नाही आहे, ती एक चांगला एक मोटिव्ह आहे.
हं.
आणि ना बेस्ट पार्ट हा होता की आम्ही कोणीही पैसे भरल्यानंतर हे पैसे दिवसाच्या एंडला, म्हणजे हे पैसे कुठल्या प्रोड्युसरच्या खिशात नाही, ऍक्टर्सच्या खिशात नाही, डिरेक्टरच्या खिशात नाही, हे जे रोजचे कामगार आहेत सेटवरती,
हम्म.
येस.
ज्यांचं हातावरती पोट आहे, त्यांच्या खिशात हे पैसे जायचे at the end of the day. मग तिकडे असे मोठा एक बॉक्स असायचा ज्याच्यातनं लकी ड्रॉ निघायचे आणि तीन लोकांमध्ये किंवा पाच लोकांमध्ये ते डिवाइड व्हायचे आणि त्यांच्या खिशात हे पैसे जायचे.
म्हणजे दिवसभराचे पाच हजार रुपये झाले तर मग पाच चिठ्ठ्या काढायच्या, त्यात लाईटमन आहेत आपले किंवा स्पॉट दादा आहेत, या सगळ्यांची म्हणजे टेक्निकल टीम सगळ्यांची नावं असायची.
हो.
ज्यांना ज्यांच्या चिठ्ठ्या येतील त्यांना पाच जणांना एक एक हजार रुपये द्यायचे त्या जमलेल्या पैशातून. अशी ती गंमत होती. पण
तर म्हणून मग आम्हाला पण कधी असं फाईन भरायला कधी लाज वाटली नाही किंवा अरे काय यार भांडणं झाली नाहीत. इनफॅक्ट आम्ही अजून हुबजत घालायचो, अजून फाईन वाढायची. <laughs> आणि आम्ही
आणि वे वेळेवर कोण म्हणजे तेच बोलतो, आज फाईनच नाही मग कोण लवकर आलं त्याच्याकडून काढा. म्हणजे मी खरं सांगतो, मी हा किस्सा आता सांगतो. जयवंत वाडकर सर खूप गोड माणूस, एक नंबर एक नंबर माणूस.
अत्यंत गोड.
तर ते ना सेटवर आमच्यासाठी ना पाव घेऊन यायचे, कडक पाव,
हां.
कडक पाव,
चहाबरोबर कडक पाव वगैरे घेऊन यायचे. ते एके दिवशी ना ते ना कडक पाव आणण्यासाठी त्यांना एक काय एक मिनिट उशीर झाला असेल, तर मग ते आले आणि त्यांना तुम्ही पाचशे रुपये काढा.
कडक पाव.
अरे मी कडक पाव आणलेत, आणखी दोनशे रुपये काढा बोलले.
पण त्यांनी खूप म्हणजे गंमत आहे, मस्त आहे. पण मला तेच वाटतं की संजय जाधव सरांच्या सिनेमातली प्रोसेस खूप महत्त्वाची आहे.
येस.
ॲक्टर, माणूस या दोन्ही गोष्टींवर आम्हाला खूप चॅलेंजिंग असतं. ते वर्कशॉप जे घेतात, त्यातून जे कॅरेक्टर त्यांना हवं तसं कॅरेक्टर असायला हवं आणि ती सर्वात मोठी म्हणजे तो ते आपण म्हणतो ना, आम्ही खूप हसत खेळत खेळीमेळीने सिनेमा केला, सिनेमा कधी संपला कळलं नाही, ह्या नोटला नसतं ते.
येस.
खूप सिरियसली ती गोष्ट एक एक म्हणजे ती ये रे पैसा तीन साठी मी आणि माझा आणि तेजस्विनी पंडितचा एक आमच्या दोघांचा एक सीन आहे जिथे तो आणि लाईट चालला होता आणि खूप धावपळ होती, करायचं होतं आणि ते मला जमतच नव्हतं ते गोष्ट. पण संजू दादा ज्या पद्धतीने नाही सिद्ध्या ते करून दाखवते, त्यांनी पण जी भूमिका घेतलेली आहे ते करून दाखवत होते आणि त्यांना ते पाहिजे होतं. ते मला वाटतं का ना, हे खूप म्हणजे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे ये रे पैसाची की ना डिरेक्टर इंटू आहे, तो क- कलाकार म्हणून नाही तर मी मिळालं मिळालं मला आपण पुढे करू ह्या लेवलला नव्हता. प्रत्येक गोष्ट संजू दादाने आमच्याकडून करून घेतली, हे महत्त्वाचं आहे.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.